म्हणजे 1000-1200 रोज जर आपल्याला याच्यातूनच पडू राहिला तर आपल्याला काय गरज पडणार आहे? दुसरा जोडधंदा करायची गरज नाही ना. पाण्यात बी चालतंय, वापसा असो नसो तरी चालतंय. ज्याची शेती कमी आहे त्याचे धुरे कमी असतात आणि त्याचे धुरे कमी असल्यामुळं बैल कोणी देत नाही. ही आपल्या अनुभवाची गोष्ट आहे.
<laughs> नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपले स्वागत आहे. मागच्या कित्येक वर्षापासून शेती कसण्याचं एक माध्यम बैलजोडी असायची आणि त्या बैलाच्या माध्यमातून आपण नांगरट, पाळी किंवा पिकातील अंतर्गत मशागत करायचो. परंतु परिस्थिती बदलली आणि परिस्थितीनुसार साधनंसुद्धा बदलली. बैलाची जागा एका अशा अवजारानं घेतली जे अगदी एक माणूस सहज ढकलू शकतो आणि एक माणूस सर्व मशागत करू शकतो. बघ ना बैलाला पाणी पाजायचं आहे ना त्याला खुराक चारायची, आणि विशेष म्हणजे जेव्हा पाहिजे जशी पाहिजे तशी मशागत तुम्हाला करता येणार आहे. आज आपण परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात चिंचोली दराडे या गावात दत्तराव वाघमारे या शेतकऱ्यांना ते अवजार घेतलं आहे आणि मागच्या काही वर्षापासून ते त्या माध्यमातून शेती करतायत आणि त्यांच्या अनुभवानुसार जेव्हापासून ते अवजार घेतलं तेव्हापासून शेतीतली मशागत त्यांच्या मनाप्रमाणे आणि जशी पाहिजे असे होत आहे, जी की पिकाला अनुकूल आहे. मग ते कोणता अवजार आहे, ते कसं काम करतं, त्याची पद्धत कशी, ते कसं चालवायचं आज आपण पाहणार आहोत. शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे. आपले जे महाराष्ट्रातील शेतकरी त्यांना तुमचा परिचय सांगा.
राम राम, मी दत्ता किशन वाघमारे, चिंचोली दराडे इथला रहिवासी आहे. माझा जिल्हा परभणी जिल्हा, जिंतूर तालुका आहे. चिंचोली दराडे हे गाव आहे माझं.
तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे पिढ्यानपिढ्या आपण बैलाने शेती केली, त्याच्यानंतर आलं ट्रॅक्टर.
हो. हो.
बरं, ट्रॅक्टर आल्याच्या नंतर तुम्ही ट्रॅक्टरनं काही दिवस शेती केली म्हणलात, काही दिवस बरेच दिवस बैलाने केली. हे दोन्ही सगळ्या गोष्टी असताना पॉवर विडर घेतलं पाहिजे हे तुम्हाला असं कसं काय वाटलं आणि तुम्ही कसं काय पॉवर विडर का वळलात?
पॉवर विडर घेण्याचं कारण असं की बैल मागामागीवर काही धकना, बैल काय भेटत नाही.
हां.
हां, मोठ्या ट्रॅक्टरनं शेती करायला ही शेती काही पुरत नाही.
हां.
आणि पॉवर विडरचे दुसरे जे काही 4-2 लोकांजवळ आहेत पॉवर विडर, ते म्हणजे जास्त शेतीवाले नाही, 5-7 एकरवाले जवळ आहेत, त्याचे कामं चांगले व्हायला लागले, पुन्हा बैलाचा ताण नाही त्याला.
हां. हां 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 हां
त्याच्यामुळं मला बी असं वाटलं की आपण कधीतरी घेतलं तर पॉवर विडर घ्यायला पाहिजे.
हां हां
मग मी असं मोबाईलच्या कधी यूट्यूबवर हे बघायचे, बघल्याच्यानंतर म्हणजे असे बरेच व्हिडिओ बघितले.
हां हां
बरेच व्हिडिओ बघितल्यावर दररोज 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 बघितल्यानं मला ही कंपनी आवडली.
हां
जी यायला सर्च केल्याच्या नंतर ही कंपनी आवडल्याच्या नंतर मी ह्याच कंपनीला फोर्स केला की बाबा आपल्याला असं असं पॉवर विडर पाहिजे ते.
हां.
त्यामुळे हे पॉवर विडर घेण्याची इच्छा झालेली होती तर पॉवर विडर घेतलं.
आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, ही जी तुम्ही पॉवर विडर घेतलंय, ह्या पॉवर विडरवर तुम्ही कोणकोणते कामं करता?
हो. या पॉवर विडरवर आपण पाळी घालतो. हा, त्याच्यानंतर जर आपल्याला याच्यामध्ये कापसामध्ये जर घालायची असेल,
हां
कापसामध्ये जरी घालायची असेल तर 3.5 फुटामध्ये हे चालू शकते. त्याच्यात पाळी घालू शकतो आपण, पाळी लावून.
हां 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 हां
त्याच्यानंतर आपण कधी हळदीमध्ये जरी बेड पाडलेले असतील त्याच्यामधलं जर तण काढायचं असेल तर ते तण काढू शकतो.
हां अच्छा. हां,
आणि उन्हाळ्यामध्ये जर रुटर जरी केलं, आता या मोठ्या ट्रॅक्टरनं जर नांगरटी केलेली असली तर त्याचे ढेकळंसुद्धा फोडू शकतो.
म्हणजे उन्हाळा खरडा म्हणू आपण त्याला थोडक्यात. हां हां
उन्हाळा खराटा रुटर बी करू शकतो. बरेचसे असे आहेत याचे कामं जेवढे की आपल्या शेतीमध्ये जेवढे अवजार लागत येतं, जेवढे कामं लागत येतं तेवढे कामं आपण याच्यानं करू शकतो, सगळे करू शकतो.
हां सगळे करू शकतो. उन्हाळ्यातली नांगरट.
उन्हाळ्यातली नांगरट बी करू शकतो.
आता एक गोष्ट आहे की बैलानं केलेली नांगरट आणि या पॉवर विडरने केलेली नांगरट ह्यात काही फरक पडतो का?
नाही नाही, भरपूर फरक पडतो ना.
हां
कारण याच्या जे नांगरटी याची जी चलती याचं सारखं तास येते, कंटिन्यू चालते.
हां म्हणजे कंटिन्यू चालतंय. हां,
जिथं कमी रमी वाटलं आपण दाबून धरू शकतो. बैलावर जी जी नांगरटी आहे आपण जर ती ढेकळं निबर लागलं तर ते उचलून धरतो, कारण बैलाला ओढत नाही ना ते.
निबराला लागलं, हां, लगेच उचलितो. हो, बरोबर आहे. हां,
मग बैलाला नाही ओढल्यावर आपण उचलून धरतो.
बरोबर आहे.
आणि याला कसं आहे, याला जर ओढायचा संबंधच नाही. आपल्याला जर वाटलं हे निघायसारखं नाही, आपण त्याची रेस दिली आणि दाबून धरलं ते फास्ट निघून जाते.
आता तुम्ही बोलत बोलत म्हणला ते जनावर आहे, त्याच्याबद्दल काय सांगताल?
हां, म्हणजे हे तर तापड बैल आहेत ना. हां, यायचा काही विषयच नाही तसा, मागे यायचा काही विषय नाही ना.
हां,
हां, याचा काही विषय नाही, मागे येण्याचा संबंधच नाही.
त्याला हे
बैलाची आपण त्याला म्हणजे भरपूर त्याचा खांदा दुखन, त्याचं म्हणजे त्याला दुखवलं म्हणून आपण त्याची काळजी करतो. याची तशी काळजी करायची काही गरज नाही ना.
पेट्रोल वाचायचं
पेट्रोल वतायचं आणि ताकद लावायची.
दटायचंय नाही.
हां, म्हणजे चालण्याची स्पीड माणसाची जर असेल तर कितीही काम करू शकतो आपण, त्याचा नाही अंत घेऊ शकत.
आता तुम्ही हे रान मोकळं करताय तुम्ही रोटावेटरनं. आता आपण बघतो तुम्ही बरंच सकाळपासून केलंय, एका घंट्याला तुम्ही किती रोटावेटर करता?
एका घंट्याला आपण नाही म्हणलं तरी बी 0.75 एकर करू शकतो. जसं म्हणजे आपण जसं चालतो तसं चालेल ना ते.
हां,
हां, म्हणजे असं एखादा माणूस दमानं चालणार असेल तर तो तेवढं करू शकणार नाही.
उरकणार नाही,
नाही ना, त्याला चालणं झालं पाहिजे ना.
जसं पळताना असं ते
हां, जसं तो आपण आपल्याला जेवढं फास्ट जास्त जर करायचं असेल 1 एकर बी होऊ शकते, पण आपल्याला चालावं लागते, आपण दमणार ना त्याच्यानं.
बरोबर आहे.
हां,
आता ह्याचा आकार तर लहान आहे सगळ्या गोष्टीत. एक एकर जर तुम्हाला रोटावेटर करायचं असलं ह्याला पेट्रोल किती लागतं तुमच्या अंदाजानं?
पाव 1 लिटर लागेल समजा जास्तीत जास्त.
पाव लिटर. आपण अर्धा लिटर गृहीत धरलं, अर्धा लिटरमध्ये 1 एकर रोटावेटर करतं.
पाव अर्धा. हो हो,
आता कसं आहे, तुम्ही एखाद्या वेळेस कधी गावाला गेलात, कधी बाहेर गेलात, तर लहान तुमचे पोरं वगैरे याला करतात त्याला?
नाही नाही, चालित ना, मुलगा बी चालित आहे, पण त्याच्याच्यानं थोडं जास्त जळतंय,
हां हां, म्हणजे तो फास्ट चालत नाही.
फास्ट नाही चालणं होत त्याला, तो लहान आहे ना त्याच्यामुळं.
हां
नाही तर याला याचा आता 4, 3.5, 4 फुटाचं अंतर आहे, तर याच्यामध्ये आपण जर फास्ट चाललं तर 3 तासामध्ये एक पाटा होऊन चालला याचा.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग त्याच्यानं त्याला चालणं नाही होत त्याच्यामुळं, नाही तर तोच हमेशा जास्त करून जेव्हा लोड असेल तेव्हा मी चालितो, आणि असं रिकामं जर असेल, जास्त काही तणकट वगैरे नसेल तर तो चालितो. जास्त तणकट जर असेल, आपण जर चालिलं तर तणकट सगळं निघून उबडं तिबडं होऊन जाते. हो, नाही नाही, बिघाड काहीच नाही, बिघाड काहीच होत नाही त्याचा.
आता ह्याचं काय बिघाड होतो का? बिघाड झाल्यावर काय करतात? हां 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 हां
म्हणजे त्याला आतापर्यंत त्यानं सांगितलं होतं की समजा तुम्हाला काही अडचण येणारच नाही, जरी आली तर मी काय करायचं तर बघत म्हणले होते, पण अडचण काही आली नाही.
हां हां.
वर्ष झालं तिला काही अडचण आली नाही.
अच्छा.
हो, फक्त तिचा आयल बदली केलेलं आहे, बाकी काही केलं नाही तिला.
शेतकरी बांधवांनो, ही जी पॉवर विडर आहे हे लवली ॲग्रो इंजिनिअरिंग आहे त्यांचं आहे आणि वाघमारे पाटलांनी हे घेऊन अशा पद्धतीत त्यांनी शेती केली. तुम्ही त्यांचा अनुभव पाहायला लागलात की ह्याच्या मागं फक्त चालणार पाहिजे. तुम्ही जितक्या फास्ट चालता तितक्या कमी वेळेत ते जास्त रान करतंय.
जास्त
मग नांगरट असू द्या, रोटावेटर असू द्या, सरीमधलं गवत काढणं असेल किंवा बेड पाडणं असेल, प्रत्येक काम करतंय हे. ना ह्याला कुठं पाणी पाजायचंय ना कुठं काही नाही. सकाळी उठलं तुमच्या वेळेनुसार सुरू करायचंय. म्हणजे काय होतं की निबर राहणे, बैल नांगरीत आणि निबर लागलं की नांगर उचला, रोटावेटर करताना अरे बैलाला ताण पडायला लागलाय, काहीच नाही. वाघमारे पाटील शेती करत असताना आणखीन त्यांचे अनुभव आणखीन वेगवेगळे कोणते आहेत आपण पाहणार आहोत. आता आपल्याला काय हे आता शेतकऱ्यांना आता चलून दाखवा की हे कसं काम करतं ते, हे म्हणजे कळलं पाहिजे की हे पॉवर विडर कसं आणि काय काय काम करतं ते. एक समोर आपण दाखवू त्यांना. झालं चालू.
झालं
हां,
आपल्या मनावर जमत आहे ते, जसं आपल्याला पाहिजे तर तसं.
असं ना, ह्या स्पीडनं करतात का काम?
हो, नाही आता आपल्याला जर हलकं घ्यायचं असेल तर या स्पीडनं करतंय,
हां हां
हलक्यात घ्यायचं असेल तर असं, जर आपल्याला जास्त मशागत पाहिजे तर असेल
हां हां,
तर असं.
दमन.
जशी आपल्याला मशागत पाहिजे ती तसं. याची मशागत म्हणजे मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा कितीतरी चांगली आहे. जिथं जास्त गवत असेल तिथं आपण जर असं दाबून धरलं तर हे इतकं खोल जाते,
हां, म्हणजे बुडापर्यंत जात आहे ते.
है का, बुडापर्यंत जातं, ते सगळंच निघून जाते.
हां,
त्याच्यामुळं आपल्याला हे आवडलेलं आहे.
असं गृहीत धरा की आता तुम्ही रोटावेटर चालू आहे तुमचं, आता आपल्याला पाळी घालायची, मग कसं कसं बदल केले पाहिजे त्यात, अवजार कसे त्याचे?
हो. आज जरी अवजारात आपण कधी आपल्याला पाळी घालायची तर ते पाठीमागचा अवजार काढायचा एक, आणि अवजार काढल्याच्या नंतर इथं आपण पाळी लावू शकतो.
हां हां
हे इथं काढून घ्यायचं, इथं काढल्याच्या नंतर आपण पाठीमागे याच्या जागेवर पाळी लावू शकतो.
हां हां हां,
पाळी लाव, हां, इथं म्हणजे पाळीचंच अवजार आहे ते, इथं लावायचं आणि पाळी घालायची.
पास लावायची तिथं. हां, आणि आपल्याला जर नांगरट करायचे असलं तर?
नांगरट करायची जरी असेल तर हे नट काढून घ्यायचा, इथं फळ लागत आहे त्या फळ लावायचा, फळ लावला आणि तो नांगरट चालू.
हां हां, अच्छा. आपल्याला आता समजा इथं फळ लावला आपण तर किती खोल लावला पाहिजे किंवा काय ते त्याचं कसं नियोजन असतं, किती खोल नांगरट करायची?
हो, म्हणजे म्हणजे आपल्याला जशी खोल करायची तसं त्याची ही उंची ठेवायची.
हां, म्हणजे नट बोल्टा त्याला ॲडजस्टमेंट करायची.
हा हा नट बोल्टा याच्यामध्ये आज ॲडजस्टमेंट करायचं त्याचं.
हां,
जशी आपल्याला वर खोल नाही घालायचं, कमी घालायचं, जास्त घालायचं, त्याच्यावर करू शकतो आपण.
आता समजा एवढं लोडचं काम आहे, जसं नांगरट आहे, पाळी, रोटावेटर आहे, मग ह्या मशीनचं जर काही बिघाड झाला तर त्याचं काय नियोजन करतात, सर्व्हिस कशी असते या कंपनीची?
याच्यामध्ये सर्व्हिस करायसारखं आणि घाबरायसारखं काहीच नाही मोठं, कारण हे सगळं मशीन जे इंजन आहे आपला मोटरसायकलचं आणि रसवंतीमुळं छोट्या मोठ्या इंजनामुळं तर भरपूर लोक मेकॅनिकल आहेत याची. याचं मोठं काही असं कामच निघत नाही आतापर्यंत, तर निघलंच नाही. जरी निघलं तर ते छोटे मोठे कामं आपले किती बी मेकॅनिकल आहेत, मोटरसायकल नीट करणारे, इंजन नीट करणारे, ते करून देतात, त्याच्यामध्ये काही अडचणच नाही. तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगतो की उन्हाळ्यामध्ये जर आपल्याला काही काम करायचं असेल आणि ऊन जर लागत असेल आणि जर आपल्याला वाटलं की आपण संध्याकाळी केलं पाहिजे तर याला लाईटसुद्धा आहे की हा, की आपण लाईट लावून याचं आपल्याला झोप येत नाही तोपर्यंत जरी करायचं म्हणलं तर आपण करू शकतो.
अरे बापरे. हां, म्हणजे तुम्ही अंधारात कुठलीही मशागत करू शकता.
हो, अंधारात पण करू शकतो, कधी जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा.
अच्छा, बस.
आपल्याला जर वाटलं उन्हामध्ये नको तर संध्याकाळी सुद्धा करू शकतो.
नाही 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 नाही, पण पुन्हा शिरोळाचं पुन्हा गरम बी होत नसेल.
हां, शिरावळाचं गरम होत नाही, आपल्याला तकलीफ नाही, घाम याचं काम नाही, काहीच नाही, ऊन लागत नाही, मग त्याच्यासाठी आपण रात्री बी करू शकतो.
ही जी पॉवर विडर आहे, आता ह्याला रोटावेटर करताना ह्याला पात येतं, नांगरट करताना फन आहे, पाळी घालताना पास आहे, हे जर मोडले तर ह्याचे स्पेअर पार्ट कुठून आणतात?
हो,
इथं मिळतात का लोकलला?
अहो याच्यामधलं काहीच मोडायसारखं नाही एक. हो, आणि जर समजा याच्यातलं एखादं पाता आपलं मोडलं गेलं नाही, नट मोडला गेला हे जर नाही आपल्याला पडला असं जर काही झालं तर आपल्याला म्हणजे याच्यातलं असं कोणतीच वस्तू नाही की ती आपल्याला जिंतूरमध्ये भेटत नाही.
हां,
आणि लोकलला सगळं काही मिळतंय.
म्हणजे लोकलला मिळते म्हणायचं.
हे पाते वगैरे हे म्हणजे नटापासून सगळं काही मिळतंय.
तुम्ही या पॉवर विडरवर किती एकर शेती कसता आता?
माझी तर 3 एकर आहे साहेब, पण मी दुसऱ्याची सुद्धा करीत राहतो. माझी 3 एकर झाल्याच्या नंतर म्हणजे 1-2 दिवसामध्ये आपलं काम संपत आहे. आपलं झाल्याच्या नंतर लोकांची करीत राहतो मी. तर 1,500 रुपये रोज राहतो तिला.
म्हणजे तुम्ही याला रोजानं घेऊन जाता लोकांची इथं?
हा, रोजानं घेऊन जातो.
अच्छा,
तर मी असल्यावर स्वतः जर चालवलं तर 200-225चं पेट्रोल जातं आहे दिवसाला.
दिवसाला.
आणि जर दुसऱ्या कोणा जर चालविलं तर ज्याच्याकडे गेलं ते म्हणते मला बी चालून बघू दे कसं चालतंय, तर मग त्याच्याकडे गेल्यावर समजा एखादा पाऊण लिटरचं जास्त होऊ शकतं.
मग कसं चालतंय? जास्त जातं, म्हणजे 300-325चं पेट्रोल जातं.
हो, 300 325चं जाते पेट्रोल निव्वळ.
1100 1150वर तुम्हाला निव्वळ शिल्लक राहतात. आता हे काम तुम्हाला बारमाही लागतं का
हा, बारमाहीला. ते आता इथून पुढे कापसातले रुटर चालूच राहतात. पाऊस जर जास्त झाला तर आऊत चालत नाही, बैल चालत नाहीत, मग त्याच्यामध्ये हे रुटर चालतं आपलं, कधी बी पाण्यात बी चालतंय, वापसा असो नसो तरी चालतंय. आतापर्यंत हे माझं असंच होत होतं की कधी कोणाचे बैल जर भेटले तर याच्यात वापसा नाही व्हायची, आणि वापसा जर असली तर बैल नाही भेटायची. मग त्यासाठी माझ्या डोक्यामध्ये हमेशा यायचं की आपण जर हे घेतलं, रोटावेटर घेतलं तर हे पावसात बी चालणार, पाण्यात बी चालणार आणि वापसेची याला गरज नाही. त्याच्यासाठी हे आपण डोकं लावून एक घेण्याचे प्रयत्न करून घेतलेलं आहे बघा. कारण हे पावसाळ्यात तर लय उपयोगी आहे आणि चिबडीच्या रानात तर जास्तच उपयोगी आहे. चिबडीच्या रानातलं तर काहीच जाणार नाही याच्यामुळं, कारण चिबडीच्या रानात कंटिन्यू हे चालतेच, त्याच्यात गवत होऊ देणारच नाही. कारण प्रत्येक बारीनं आमचं स्वतःच असून बी असं व्हायचं, याच्यात कोणाचे बैल जर मागाय गेलं तर वापसा असले की लोकांचे आवतं चालू असायचे, लोक देत नव्हते. आणि वापसा नसले की त्याचेच बंद राहायचे. मग आपल्याला म्हणायचे घेऊन जावा मारे, अरे आणून करावं काही तर चलतच नाही. तर
वापशात?
वापसात नाही, चलतच नाही, बैलाचे पाय जाते, आऊत चलत नाही. आता तसा काही ताणच नाही. पाणी जरी पडलं, चालू पाणी असला, आपल्याला जर वाटलं हे गवत आपल्याला उपटून नुसता खुंदळायचंय, जाग्यावर मारायचंय, तरी याला गुंडाळून आपण सरळ मारू शकतो. तर
आता तुमच्यासारखे जे शेतकरी ज्यांना कमी जमीन आहे आणि त्यांना शेती करायची, मग बाहेरचे बैल रोजानं लावून परवडत नाही किंवा ट्रॅक्टर लावून परवडत नाही, अशा शेतकऱ्यांना काय सांगताल?
ज्याची शेती कमी आहे त्याचे धुरे कमी असतात आणि त्याचे धुरे कमी असल्यामुळं बैल कोणी देत नाही. ही आपल्या अनुभवाची गोष्ट आहे.
<laughs> खरे खरे.
हा, कारण प्रत्येक माणूस विचार करतोय की याचं रान 3 एकर आहे तर याला बैल चारा धुरात नाही, तर धुरा नसल्यामुळं ते त्या बैल जगण्याचा विषय करत आहे, त्याच्यामुळं आपल्याला रान बैल कोणी देत नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याजवळ त्याच्या वैरण काडीची सोय नसती, मग त्याच्यामुळं आपल्याला बैल कोणी देत नाही. त्याच्यामुळं त्यांना तीन आपल्यासारखा जो छोटा छोटा शेतकरी आहे त्यांना हमखास म्हणजे माझी तरी इच्छा आहे त्यानं हे घेतलंच पाहिजे. आणि त्यानं जर घेतलं तर त्याचं म्हणजे त्याचा जो 400 रुपये रोजगार आहे तर तो हजारापर्यंत जाऊ शकतो आहे. कारण तो म्हणजे याच्यासाठी बांधून राहू शकत नाही. तो कोणासंग बैलाची सावड जरी करील तरी तो घाट्यातच राहणार आहे. त्याच्यापेक्षा आपला जर हे जर घेतला तर ह्यो असा बैल आहे की याला धुयाचं काम नाही, चारायचं काम नाही. याला फक्त आपण जेव्हा जरूरत पडली तेव्हा लावलं आवताला, चालू केलं आऊत, आऊत आपलं काम संपलं, येठण गुंडाळायचं, ठेवून द्यायचं, बस मिटला विषय. त्याच्यासाठी 90% लोकांना कमीत कमी शेतकऱ्यांना हे घ्यायला पाहिजे. कारण हे जर घेतलं तर आपली उत्पन्न वाढल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी बांधवांनो, वाघमारे पाटलांनी जी हे Lovely Agro Machinery Private Limited जे हे पॉवर विडर घेतलं, त्यांनी त्यांची 3 एकर जमीन स्वतः घरी करतात, कसतात. त्यामध्ये प्रत्येक काम आलं, त्यामध्ये रोटावेटर आलं, त्यामध्ये पाळी आली, त्यामध्ये नांगरट आली, तुम्हाला बेड पाडायचे, बेडमधलं तुम्हाला गवत काढायचे, कापसातलं तुम्हाला पाळी घालायची किंवा कापसातलं गवत काढायचे, म्हणजे शेतीतलं प्रत्येक काम हे पॉवर विडर करतंय. आणि एवढंच नाही तर या वाघमारे पाटलांनी ह्यांची 3 एकर शेती कसून हे दुसऱ्याच्या शेतात हे पॉवर विडर घेऊन रोजानं जातात. सर्वात विशेष आहे, 1500 रुपये रोज आहे. त्यांनी स्वतः केलं तर 2 ते 2.5 लिटरमध्ये भागतं. जर कुणी म्हणलं की मला चलून बघू द्या बाबा, तर थोडाफार फरक पडू शकतो. म्हणजे 3 लिटरपर्यंत त्यांना पेट्रोल लागतं. म्हणजे 300 ते 325 रुपयाचं पेट्रोल 1500 रुपयाच्या कामामध्ये त्यांना 1100 ते 1150 रुपये पर डे शिल्लक राहतात. ह्यांनी आतापर्यंत मागच्या 1.75-2 वर्षापासून तेच केले. म्हणजे स्वतःची शेती कसण्यासाठी कोणाकडे जायचं नाही, स्वतः वाटेल तेव्हा कसायची आणि ह्याच पॉवर विडरच्या माध्यमातून दुसऱ्याच्या शेतातून आपल्याला रोजगार निर्माण करायचा आहे. हे जी Lovely Agro Machinery Private Limited आहे त्यांचा हेल्पलाईन नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यांच्याशी संपर्क साधा आणि या पॉवर विडरविषयी संपूर्ण माहिती त्यांच्याकडून घ्या. शेती करत असताना आपण आधुनिकतेकडे पाऊल टाकलं पाहिजे आणि त्यातून 2 रुपये प्राप्ती केली पाहिजे, हेच वाघमारे पाटलांनी आपल्याला आज दाखवून दिलं आहे. आजचा हा शेतकऱ्यांसाठी स्पेशल असलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल असं आम्ही गृहीत धरतो आणि इथंच थांबतो. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत राम राम.